नमस्कार मंडळी, SIYA ANI MAJHI RECIPESमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला आता यामध्ये मी दोन वाटी तांदूळ घेतले आहे, एक वाटी मुगाची डाळ घेतली आहे, स्वच्छ धुवून घेतला आहे. त्यामध्ये हळद घातली आहे थोडीशी, थोडंसं जिरं आणि चवीनुसार मीठ घालून आपण मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडंसं तेल घालणार आहोत आणि हे कुकरला लावून आपण दोन शिट्ट्या काढून घेणार आहोत, जेणेकरून हे आपल्या राईस शिजेल. हे बघा, अशा प्रकारे शिजवून घेतलं आहे मी. एका पातेल्यामध्ये मी पाणी ठेवलं आहे गरम करायला, त्याच्यामध्ये पालक घालून घ्यायचं आहे आणि हे पालक शिजवून आपण याला मिक्सरला काढणार, मिक्सरला लावून बारीक करून घेणार आहोत. त्यामध्ये एक मिरची घातली होती आणि थोडंसं कोथिंबीर घातलं होतं, प्युरी बनवून घेतली. त्यानंतर पॅनमध्ये बटर किंवा तूप घालून घ्यायचं आहे, मोहरी जिरं घालून घ्यायचं आहे, लाल सुकी मिरची घालायची आहे, थोडंसं हिंग घालायचं आहे आणि अद्रक लसूण घालायचं आहे. त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे, तो पण चांगला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण हा परतणं झाल्यावर आपण यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो घालून घेणार आहोत आणि त्याला थोडंसं परतून थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे आणि एक प एक मिनिटपर्यंत कमी गॅसवर वाफवून घ्यायचं आहे. त्यानंतर गरम मसाला, कांदा लसूण मसाला घालून थोडंसं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण केलेली पालकची प्युरी घालणार आहोत, त्याला आपण एक मिनिटपर्यंत आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर मीठ घातलेलं आहे आणि थोडंसं आमचूर पावडर घातलं आहे. त्यानंतर हे मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर राईस घालून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. खूप छान लागते, तुमच्या मुलांना पण फार आवडेल. SIYA ANI MAJHI RECIPESला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा, शेअर करा, कमेंट करा, लाईक करा. नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि नक्की ट्राय करा. कशी झाली कमेंट करून सांगा. तयार आहे आपला पालक भात, नक्की ट्राय करा, मुलांसाठी खूप पौष्टिक.